तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मराठी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी दोन तीन दिवस आपण लेट झालो शुभेच्छा देण्यासाठी, तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि एक नवीन update आलेली आहे मित्रांनो, ज्याबद्दल तुम्हाला इथे थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, बॅच क्रमांक सहासष्टच्या उमेदवारांना या ठिकाणी कर्तव्य देण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये महिला सुरक्षा रक्षकसुद्धा आहे मित्रांनो, त्यांनासुद्धा या ठिकाणी कर्तव्य देण्यात आलेले आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन माहितीसुद्धा सांगणार आहोत. तर नवीन माहिती कसली आहे, तर ती आस्थापना कोणती आहे मित्रांनो, तर त्या आस्थापनेबद्दलसुद्धा मी तुम्हाला इथे थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून जे उमेदवार नवीनच मुंबई शहरामध्ये येतात मित्रांनो, त्यांना याबद्दल पुरेपूर माहिती नसते, तर त्यांनाच ती माहिती सांगण्याचा मी एक प्रयत्न करतो आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर चला बघूया मित्रांनो, कोणती नवीन आस्थापना आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, दिनांक बघू शकता मित्रांनो, दोन चार दोन हजार पंचवीस आजचीच आलेले update आहे मित्रांनो, जे की तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. तर या ठिकाणी नवीन आस्थापना आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. M S F number या ठिकाणी बॅच नंबर सहासष्ट मित्रांनो, नाव दिलेलं आहे आणि ओल्ड लोकेशनमध्ये तुम्ही इथे बघू शकता, तर न्यू जॉईनिंग आहे इथे बघू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी न्यू लोकेशन आहे. तर लोकेशन काय मित्रांनो, Mumbai metro rail corporation limited म्हणजे M M R C L line three, line three मित्रांनो, ही भुयारी मार्ग आहे मित्रांनो या रेल्वेचा, अत्यंत महत्त्वाची आस्थापना आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बरेचशा सुरक्षाकर्मींना बघा, या ठिकाणी बरेचसे आर्मगार्डसुद्धा आहे या ठिकाणी, आर्मगार्ड आणि या ठिकाणी एस जी म्हणजे आपले सिक्युरिटी गार्डसुद्धा या ठिकाणी, सुरक्षा रक्षकसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. तर बरेच जणांना या ठिकाणी जॉईनिंग दिलेली आहे मित्रांनो, जसं की तुम्ही या ठिकाणी नंबरसुद्धा बघू शकता. आणि यामध्ये मित्रांनो सुरक्षा पुरुष सुरक्षा रक्षक तर आहेच आणि यामध्ये महिला सुरक्षा कर्मीसुद्धा आहेत, जसं की तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणारच आहे.
आठ आठ नऊ नऊ वाजता रात्री अण्णा बायको
तर बघू शकता तुम्ही.
अण्णा नाही तरी तर बाहेर आहे, आला तर येईल संध्या रात्री द्यायला. पाच हजार दिले. मी काय बोलतोय,
तर इथे तुम्ही बघू शकता लेडी सिक्युरिटी गार्ड आहे बघा, म्हणजे महिला सुरक्षा रक्षकांना सुद्धा या ठिकाणी कर्तव्य देण्यात आलेलं आहे. तर तुमचे नाव या यादीमध्ये बघा आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. आणि ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो, तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक मी दिलेली आहे, त्यात तुम्ही सहभागी व्हा, तिथे तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल.
तुझ्या पैसे बिसे देणार आहे कोण
सदर सदरचे आदेश जे आहे मित्रांनो, इथं बघू शकता, सदरचे आदेश हे चार चार दोन हजार पंचवीस रोजीपासून अंमलात येतील.
यात्रेला गेल्यावर तुला यंदा यात्रेला.
तर हीच होती मित्रांनो update. तुम्हाला मी आता ज्या स्थापना आहे त्याबद्दल पण थोडक्यात माहिती सांगतो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जसं की मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की आपण यामध्ये जी आस्थापना आलेली आहे तिची पण या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे मित्रांनो. तर जसं की तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, तर Mumbai metro rail corporation limited, तर एम एम आर सी एलचा फुल फॉर्म आहे मित्रांनो. जो मार्ग आहे मित्रांनो कुलाबा, बांद्रा आणि सिप्सपर्यंत. आणि ही लाईन जी मित्रांनो तेहतीस पॉईंट पाच किलोमीटर लांब असून एकूण सत्तावीस स्थानकांनी जोडलेली आहे, ज्यात सव्वीस भूमिगत आणि एक जमिनीवर आहे. आणि या ठिकाणी माहिती बघू शकता मित्रांनो तुम्ही खाली. तर प्रकल्पाची लांबी एकूण तेहतीस पॉईंट पाच किलोमीटर आहे मित्रांनो. स्थानकांची संख्या सत्तावीस, सव्वीस भूमिगत आणि एक जमिनीवर. जोडलेली ठिकाणे या ठिकाणी सहा व्यावसायिक केंद्रे, पाच उपनगरी रेल्वे स्थानके, स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि रेल्वेने न जोडलेले परिसर. या ठिकाणी महत्त्वाचं व्यावसायिक केंद्र म्हटलं तर मित्रांनो Cuffe Parade, Vandre Kurla complex, Colaba, M I D C. M M R C एलचा full form तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी या स्थापनेचं नाव काय तर Mumbai metro rail corporation. Line थ्रीचा उद्देश काय होता मित्रांनो, तर मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करणे आणि प्रवासाला सोयीस्कर करणे. लाईन थ्रीचा मार्ग हा मित्रांनो कुलाबा बांद्रा सिप्स असा आहे. प्रकल्पाचा एकूण खर्च अंदाजे तीस हजार करोड. म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी तीस हजार करोडचा प्रकल्प आहे मित्रांनो, ज्याची सुरक्षा आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे म्हणजेच आपले एम एस एफ जवान करत आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही आस्थापना आहे, ज्याबद्दल मी तुम्हाला इथे माहिती सांगितली आहे.